बरोबर आहे. एखादी मागणी मागण्यासाठी आमरण उपोषण उपोषण करण्याला बसले आणि देवाचं ध्यान करतात. काय ध्यान करताय का? करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयंतम वटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरामी. करारविंदेन म्हणजे दोन्ही हाताने, पदारविंदम म्हणजे दोन्ही हाताने पाय धरलेला आहे आणि तो पाय मुखामध्ये घातलेला आहे. असं जे स्वरूप आहे त्या स्वरूपाचं वर्णन केलं तर भगवान रडायला लागले. कितीही प्रयत्न केला, रडते माझे बालकाने. रडते माझे बाळताने समजाविता राहेना. उभं घ्या एक तास, किती सुंदर मृदंग वाजवतात. वा वा वा. मृदंग म्हणजे मेलेला माणूस उठवतील. हे मेले माणूस जिथं उठविलं, अत्यंत भाग्य आपलं बरं का. यावर्षी यावर्षी आगळं वेगळं झालेलं आहे. सप्ताहाचं नियोजन सुंदर झालेलं आहे. तुम्ही जर रोज आला असता तर मंडप खूप छान वाटला असता. असं विठायला विठायला.
पुढच्या वर्षी पंचवीस वर्ष होतात आपल्या सप्ताहाला, म्हणजे रौप्य महोत्सव. सगळे या ठिकाणी वैरभाव समूळ विसरून सगळ्यांनी अंतकरणपूर्वक एकत्र यायचं आणि वाकडीला अशी गल्लीवर पंगत आहे ना, तशा पंगती द्यायची आपल्याला. सगळ्यांनी सक्रिय भाग घ्यायचा आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सप्ताह झाला नाही असं आपल्याला सर्वांना करायचं आहे. अशी संकल्पना आपण करू परमात्मेचरणी. सत्य संकल्पाचा दाता नारायण. रौप्य महोत्सव आपल्या जीवनामध्ये प्रगट होईल. हा हनुमान जयंती सप्ताह या वर्षी सुद्धा पर्वकाळ आलेला आहे. रामनवमी रविवारी आलेला आहे, हनुमान जयंती शनिवारी आलेला आहे, महापर्वकाळ आहे. असो ऐका, यशोदा मैया रड रडत असताना समजावते, रड थांबत नाही. एक गवळण म्हणते की बा आई साहेब, या बाबांना काहीतरी मंत्र येतात, त्यांचं जोपर्यंत मुख बंद होत नाही तोपर्यंत रडायचं थांबत नाही. आणि मग बाबांच्याकडे घेऊन गेले, बाबा पहा मुलाला. बाबा म्हणतात, महादेवजी म्हणतात, मला भविष्य बघता येतं मुलाचं. आता भविष्य म्हटलं ना तर आई साहेब काय भविष्य पाहणारला धान्य काय देतील सांगता येणार नाही. मुलाचं भविष्य पाहण्यासाठी सांगा भविष्य. महादेव म्हणतात, भगवान शिवजी, भविष्य पाहता येतं मला, पण हस्तरेषा येतं, हातातल्या रेषा पाहून. मग त्यासाठी मांडीवर घ्यावं लागेल. मांडीवर घेतलं, भगवान परमात्म्याला पाहिलं, पाहिल्याबरोबर समाधिस्थ झाले, आनंद झाला. यशोदमयाकडे कृष्णाला दिलेला आहे आणि दिल्याबरोबर भगवान निघून गेले. आजही नंदाच्या वाड्यासमोर आशेश्वर भगवान शंकराचं मंदिर आहे. विठाला विठाला. त्या भगवान शिवजी कैलासाला गेले. आई साहेबांनी विचारलं पार्वती मातेने, भगवान चहा नाही, नाश्ता नाही, जेवण नाही, घरी यायची सुद्धा या ठिकाणी किती वेळ झाला, तुम्ही कुठे गेलतात? म्हणे आंदोलनाला गेलतो, परमात्मा प्रगट झाले होते आणि आनंद घेऊन आलो. त्यावेळेस पार्वती आई साहेब म्हणतात, म्हणे मी जाऊ का? भगवान शिवजी म्हणतात जा. आणि आज पौर्णिमा आहे ना, आई साहेब सुद्धा कीर्तनाला आलेले आहेत. आणि त्यावेळेस भगवती माता आल्या, यशोदामैयाला पाहिलं, आनंद झाला. कृष्ण परमात्म्याला पाहिल्याबरोबर एक आनंद झाला पार्वती मातेला. आणि शास्त्र असं आहे, ते लहान मूल पाहिलं.